पोईप येथे पिरामल स्वास्थ्य व आयुष्मान आरोग्य मंदिर मसदेमार्फत मोफत आरोग्य तपासणी. मालवण तालुक्यातील विरणगाव पोईप ग्रामपंचायत येथे नुकतीच पिरामल स्वास्थ्य व आयुष्मान आरोग्य मंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आली. या शिबिराचा शुभारंभ सरपंच श्रीधर नाईक यांच्या हस्ते करण्यात आला. सदर तपासण्यांमध्ये रक्तदाब, डायबिटीसची मोफत तपासणी करून त्यावर औषधोपचार देण्यात आले. तसेच नवीन आयुष्मान कार्ड, 70 वर्षांवरील व्यक्तींचे वयवंदना कार्ड, आभा कार्ड इत्यादी शासकीय योजनांचा लाभ देण्यात आला. या आरोग्य तपासणीसाठी समुदाय आरोग्य अधिकारी ओंकार परब, आरोग्य सेविका अंकिता तावडे, आशा स्वयंसेविका शुभदा वर्दम, करिश्मा दळवी, नर्स श्रिया सावंत, शीतल पारकर, नर्स पंडित परब इत्यादी सहभागी झाले होते. या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा अनेक बीपी, डायबेटीस रुग्णांनी लाभ घेतला, तर आयुष्मान कार्ड, 70 वर्षांवरील व्यक्तींचे वयवंदना कार्ड व आभा कार्ड नोंदणी करण्यात आली. त्यामुळे येथील जनतेत समाधान व्यक्त होत आहे. Bureau report, Janadesh.